नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जिल्हा परिषद सोलापूरच्या अनुकंपा भरती प्रक्रियेत गुरुवारी तारीख चोवीस पारदर्शकतेचा आदर्श निर्माण करण्यात आला. सकाळपासून सायंकाळी उशिरापर्यंत झालेल्या या समुपदेशनाद्वारे एकूण अकरा संवर्गातून एकशे चोवीस उमेदवारांची भरती करण्यात आली. या प्रक्रियेबाबत सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत असून जिल्हा परिषदेच्या कारभारात पारदर्शकतेचा एक सकारात्मक पायंडा ठरला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी दहा वाजता समुपदेशनास सुरुवात झाली. याआधी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाने दोनशे सत्तावन्न जणांची प्रतीक्षा यादी जाहीर केली. त्यामधील एकशे चाळीस उमेदवारांना आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. अनुकंपा भरती ही संवेदनशील प्रक्रिया असल्याने अर्ज छाननी, यादी प्रसिद्धी आणि प्रत्यक्ष समुपदेशन हे सर्व टप्पे पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आले. कोणत्याही प्रकारचा संभ्रम न ठेवता सर्व माहिती उमेदवारांना वेळेवर आणि स्पष्ट स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली. परिणामी उमेदवारांनी समाधान आणि विश्वास व्यक्त केला. सायंकाळी उशिरा ही प्रक्रिया पूर्ण झाली असून अकरा संवर्गातून एकशे चोवीस जणांची निवड न्याय व पारदर्शक पद्धतीने करण्यात आली आहे. सदरील प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रशासन अधिकारी अविनाश गोडसे, सचिन साळुंके, प्रदीप सगट, महेश केंद्रे, शिवाजी राठोड, सचिन मायनाळ, अरविंद सोनवणे, मोहित वाघमारे, संतोष शिंदे, तुषार रेटकर, किरण जाधव, अमोल जाधव, ऋषिकेश जाधव, इरण्णा भरडे, हनुमंत गायकवाड, कृष्णा अदटराव, रोहित शिंदे, गणेश वरवटे आणि आदम नाईक यांनी मोलाचे योगदान दिले.